नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 सप्टेंबर 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले 700 क्विंटल, जास्तीत दर 4380 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी जास्तीत दर 4466 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालील 150 क्विंटल, जास्तीत दर 4280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालील 800 क्विंटल, जास्तीत दर 4360 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.